आज ना आपण नाश्ता सेंटरवर जशी हलकी फुलकी पांढरी शुभ्र इडली मिळते त्या पद्धतीची इडली पाहणार आहोत. एक किलोच्या प्रमाणात पाहणार आहोत. कधी कधी काय होतं की इडल्या निब्बर होतात, त्या का होतात? बिना पोहे वापरताही आपलं पीठ कसं भरपूर असं आंबलं जातं, अगदी पावसाळा हिवाळ्यामध्येही छान आंबलं जातं, ते पाहूयात. तर त्यासाठी मी काय केलं आहे, एक किलोच्या प्रमाणात आहे म्हणून मोठं पातेलं घेतलं आहे. तर इथं अडीचशे ग्राम वजनाचे माझे ग्लास आहेत. तर एक ग्लास उडदाची डाळ आहे आणि एक चमचा मेथी घेतलेली आहेत आणि असे तीन ग्लास मी राशनचे तांदूळ घेतलेले आहेत. कोणतेही घ्या, फक्त ते जुने असले पाहिजेत. नवीन तांदूळ थोडासा चिकट होतो, त्यामुळे त्याची इडली पण थोडीशी चिकट असल्यासारखी होते. आता हे सगळं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काळपटपणा त्याचा जाईपर्यंत हे दोन्ही पण धुवून घेऊन चांगलं भरपूर असं पाणी टाकून हे रात्रभर भिजत घालायचं आहे. नाहीतर दिवसा करत असाल तर दिवसभर केलं तर चारच्या नंतर हे पीठ आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं. तर हे मिक्सरला एकदम बारीक करायचं आहे, रवाळ ठेवायचं नाही. जेवढं पीठ बारीक कराल तेवढी इडली आपली हलकी फुलकी होते. जर एखाद्या वेळेस मिक्सर खराब असेल, मोठं येत असेल तर चाळणीनं, पुरण चाळायच्या चाळणीनंही आपण हे पीठ चाळून घेऊ शकतो. त्यानं काय होतं, असं वर थोडेसे तांदूळ असे राहिलेले कणी थोडीशी राहते तर ते राहून जाते आणि छान असं आपल्याला बॅटर एक स्मूथ असं बॅटर जसं की आपण छान असं वाटलं आहे असं हे पीठ तयार होतं आणि छान आपल्याला आंबवताना चांगलं हलवून घ्यायचं आहे. आता जेवढं पाणी तुम्हाला वापरायचं आहे तेवढं याच टायमाला वापरायचं, सकाळी करता वेळेस पाणी वापरायचं नाही. मग असं आपलं पीठ छान आंबलं जातं. थोडंसं सरबरीत ठेवायचं आहे पीठ, पीठ जास्त घट्ट ठेवायचं नाही. पीठ फर्मंट करायला ठेवताना थोडंसं उबदार ठिकाणी ठेवायचं, त्याच्यावर कपडा नाही झाकला तरी चालेल, जर पण अशी जागाच नसेल तर तेव्हा त्याच्यावर कपडा झाकून हे पीठ असं फर्मेंट करायला ठेवायचं आहे. छान आंबलं जातं. आता या पद्धतीनं आपण जेवढं पाणी टाकले त्या त्या पद्धतीनं हे पीठ फेसाळ झालेलं आहे. याच पिठाच्या इडल्या छान हलक्या फुलक्या कापसासारख्या होतात. आता इथं आपल्याला पाणी मिक्स करायचं नाही, एवढंच सरबरीत ठेवायचं आहे. जास्त घट्ट असेल तरच मग पाण्याचा वापर करू शकतो. घट्ट जर बॅटर असेल तर त्याच्या इडल्या निब्बर होतात. आता हे आपलं छान फेसाळलेलं आहे आणि छान पातळही आहे. आता मीठ टाकायचं आहे, सोडा टाकायची अजिबात गरज नाही इथं. आता इथं माझं एक इडली पात्र एकवीस इडल्याचं आहे. अशा तुम्ही तीन ते चार भांडे आरामात लावू शकता एवढ्या एक किलोच्या प्रमाणामध्ये. तेल लावून छान हे मी पाणी गरम करायला अगोदरच ठेवलेलं आहे इडली पात्रामध्ये. छान तेल लावायचं आणि हे एकावर एक असं ठेवून द्यायचं आहे. एकावर एक अशा व्यवस्थित ठेवताना थोडंसं काळजीनं ठेवायचं, पोळू पोळू शकतं. तर आता हे टोपण लावून ठेवूयात. दहा मिनटं छान मीडियम गॅसवर ठेवायचं आणि पाच मिनटं तसंच झाकून ठेवायचं. मस्त अशा इथं माझी वाफ जास्त झाली होती भांड्यामध्ये, त्यामुळे एक एक थेंब पडला इडलीवर. चालू शकतं तसंही काही नाही. आता छान फुललेल्या आहेत इडल्या. आता तर आपण काढून घेऊयात सगळं चमच्यानं असं काढून घेऊयात. मस्त अशा कापसासारख्या इडल्या आपल्या तयार होतात आणि एक किलोच्या प्रमाणात केल्यानंतर सात ते आठ लोक आरामात ह्या इडल्या खाऊ शकतात. या पद्धतीनं एखादं छोटंसं तुम्हाला किटी पार्टी वगैरे करायची असेल तेव्हा करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.